निस्वार्थपणे आम्ही काम करतो आहे. तसंच आपल्याला पुढच्या भविष्यामध्ये आणखी शिरपूर नगरी आपल्याला चांगली स्मार्ट बनवायची असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीने जे उमेदवार दिलेले आहे त्यांना आपल्याला मतदान करावं लागणार. करणार की नाही करणार? आणि विरोधक बोलतात लाडकी बहीण आम्ही आणली म्हणे. काय म्हणताय? लाडकी बहीण योजना आम्ही आणली म्हणताय. मग त्यांना विचारा, लाडकी बहीणचं एक फॉर्म तरी भरलं का त्यांनी? भरलं का एखादा फॉर्म त्यांनी? आम्ही आमच्या कार्यालयामध्ये आदरणीय आपले नेते एकशे तीस माणसं लावून ठेवलेले आहे आपल्या आमदार कार्यालयामध्ये. रात्रंदिवस फॉर्म भरले लाडकी बहीणसाठी, तेव्हा इतके लाडकी बहिणींना पैसे मिळत आहे. असं सहज बोलून गेले तर होता काय? त्यामुळे त्यांना विचारा तुम्ही, लाडकी बहीणसाठी एखादा फॉर्म भरला का तुम्ही? नुसतं बोलायला कोणीही बोलून जातं. एखादा उठतो आणखी सांगतो की हे शंभर बेडचं जे हॉस्पिटल बनवत आहे आणि अमरीशभाई सांगता आहे पन्नास कोटी खात्यामध्ये जाणार आहे, आणि ते काय बोलत आहे, पन्नास कोटी खात्यामध्ये जाणार आहे तितके तुम्ही कारखान्यामध्ये लावा असं म्हणताय. तुम्ही तर एखादं पैसे लाग टाकताय का? त्यामुळे मी त्यांना सांगेन की डॉक्टर जितेंद्र ठाकूरने सांगितलं आहे त्या भाषणामध्ये, मी डॉक्टर जितेंद्र ठाकूरला सांगतो, तुम्ही फक्त बहात्तर हजारचा लीड दाखवला, या टायमाला तुमचं डिपॉझिट जमा झाले हे दाखवलंच नाही तुम्ही, हे बी दाखवा ना. कारण डिपॉझिट का जमा झाले? आम्ही आत्म्यापासून काम करतो. शिरपूर तालुक्यासाठी आणि शिरपूर नगरीसाठी आत्मा उतरून काम केलेलं आहे, आपल्या नेत्यांनी आत्मा उतरलेला आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांना मी विनंती करेन की जे काही उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेले आहे, अध्यक्षासाठी आदरणीय चिंतन भाई आणि नगरसेवकासाठी जे काही उमेदवार दिलेले आहे त्यांना भरघोस मताने विजय करायचे आहे. कुठलेही इकडे तिकडे मतदान करायचं नाही आहे. त्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगेल, जसं विधानसभेमध्ये तुम्ही मला महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर पाठवलं, तसं नगरपालिका सुद्धा एक नंबरवर गेली पाहिजे, असं काम तुम्ही केलं पाहिजे.